श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1442व्या भागाचं मी पठण करीत आहे. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील बैठक क्रमांक 3, दिनांक 11/11/1990, श्री क्षेत्र गाणगापूर येथे परमपूज्य गुरुदेवांनी दिलेल्या दिव्य उपदेशाचे पठण सुरू आहे. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, जे परंपरेचे गुरु असतात त्यांच्याकडे शिष्य नसतात. त्यांचे जेमतेम 4 शिष्य असतात, बाकी सर्व दर्शनार्थी असतात. त्या शिष्यांना गुरूंना पाणी देण्याचा अधिकार असतो, त्यांना स्पर्श करण्याचा अधिकार असतो. हे भाग्याचे लक्षण आहे. तुम्ही तशी स्थिती प्राप्त करा, तुम्ही तेवढी योग्यता प्राप्त करा, नंतरच तुम्हाला गुरूंना स्पर्श करण्याचा अधिकार प्राप्त होईल. आद्य गुरु शंकराचार्य हे जगद्गुरू होते, परंतु त्यांचे शिष्य 4च होते. सुरेश्वराचार्य, पद्मपादाचार्य, हस्तपादाचार्य व त्रोटकाचार्य. बाकी सर्व होते ते दर्शनार्थी होते. गुरुस्वरूप असे असते की ज्यात काही नाही त्यातच सर्व असते. झाडांचे बी त्यात काही नसते तरी त्यातून मोठा वृक्ष निर्माण होतो. शिष्य होणे फार अवघड असते, त्याला कर्तव्य तत्परता दाखवावी लागते. गुरु हे जन्माने असावे लागतात. रामदास स्वामींचे शिष्य कल्याण याची गोष्ट तुम्हाला सांगतो. त्याची आपल्या गुरूंवर अपार निष्ठा होती. एकदा रामदास स्वामी कराडला कृष्णा नदीच्या काठी संध्येला बसले होते. त्यावेळी कृष्णा नदीला अचानक पूर आला व पाणी रामदास स्वामींच्या डोक्यावरून गेले. रामदास स्वामी वाहून गेले असं समजून लोक शोकाने रडू लागले.
कल्याण शिष्य तिथे आल्यावर लोकांनी रडत रडत ती दुःखद घटना सांगितली.
कल्याण शिष्य म्हणाले, माझे स्वामी वाहून गेले ते शक्य नाही. ते कुठे बसले होते ती जागा मला दाखवा. लोकांनी ती जागा दाखवली. लगेचच कल्याण शिष्याने तिथे बुडी मारली व पाण्यातून आपल्या गुरूंना वर काढले. रामदास स्वामींच्या नाकातोंडात पाणी गेलेले नव्हते. आपल्या गुरूंबद्दल असा भाव असावा लागतो. एवढा भाव जन्मजन्मांतरीचे पुण्य साठते तेव्हाच निर्माण होतो. अशा महापुरुषांच्या संगतीत ते पुण्य वाढत असते. त्यासाठी मन अगदी निसंशय असावे लागते. जैसे गुरु निरुपती तैसे माझ्या गुरूंनी जो संदेश देण्यासाठी सांगितला तो मी तुम्हाला सांगितला आहे. त्या संदेशाचे तुम्ही शांत मनाने मनन करा, आचरणात आणा, त्यातच तुमचे कल्याण आहे. ज्यांना भक्तिभाव आहे त्यांनाच ज्ञान स्फुरत असते. त्यांचा संबंध सूर्य व कमलासारखा आहे. सूर्य उगवला की कमलपुष्प उगवायला लागते. पुस्तकी अभ्यासाने काही गोष्टी साधतात हे खरं आहे. भक्तिभावाने निर्माण होणारा ज्ञान उत्स्फूर्त असते. अध्यात्म मार्गातील आलेले अनुभव अन्य कुणाला सांगू नका, फक्त आपल्या गुरूंनाच सांगा. त्यांना तुमची प्रगती कुठवर आहे हे कळेल. अन्य लोकांना आपले अनुभव सांगितले की ती शक्ती नष्ट पावते. तुम्ही गुरूंकडे चमत्काराची इच्छा करायची नाही, तशी भावना सुद्धा बाळगायची नाही. तुम्हाला व्यवहारात गुरुकृपेचा अनुभव आला, एखाद्या संकटातून सुटका झाली तर तो अनुभव दुसऱ्यांना सांगण्यास हरकत नाही. ते कर्तव्य भावनेने कार्य करीत राहा. जे कर्तव्य भावनेने कार्य करीत नाही त्यांना मी दूर लोटतो. तुम्ही उद्यापासून दर्शनाला येऊ नका असे त्यांना स्पष्टपणे सांगतो. ज्यांना काहीच समजत नसेल व त्यांचे आचरणात उतरत नसेल तर त्यांना दूर लोटले जाणार नाही. तुमचा दोष आहे व दूर करण्यासाठी तुम्हाला दूर लोटले जात आहे. त्या पाठीमागे दया नाही असे नाही, तुमच्या कल्याणासाठी असे करावे लागते, नाहीतर तुमच्यात सुधारणा होणार नाही. प्रत्येकाने या गोष्टीची सावधगिरी ठेवावी. धर्म एकच आहे, परंतु पंथ अनेक आहेत. पंथ आचरणाने भिन्न वाटतात, व्यक्ती एकच असते, परंतु तो भिन्न नावाने बदलतो का? तीच व्यक्ती काका, मामा, भाऊ, वडील असू शकते. धर्म एकच आहे, तो आचरणाने भिन्न वाटतो आहे. धर्माचे अनेक पंथ पडले असताना जो तो दुःखी आहेच. अमक्या पंथाचे लोक सुखी आहेत असे तुम्ही आम्हाला दाखवून द्या. मनुष्य दुःखी असल्याकारणाने अनेक पंथ निर्माण झाले. सागर एकच आहे, परंतु खाड्या अनेक आहेत. त्या खाड्यांना निरनिराळी नावे दिली जातात, परंतु सागर एकच आहे. धर्म आचरणात बुद्धी व श्रद्धा ही दोन्ही पाहिजे. धर्म हा एकच. सर्वांनी आचरणात न आणल्यामुळे पंथ निर्माण झाले. पंथीय लोकांमध्ये निव्वळ श्रद्धा असते, त्यांच्या पाठीमागे तत्वज्ञान नसते. बुद्धी चालवण्याची आवश्यकता त्यांना नाही. जिथे श्रद्धा व बुद्धी एकच आहे आणि जो आचरतात तोच खरा धर्म. पंथ हे कुचकामी आहेत. उसाच्या रसाची गोडी कुठे व ज्वारीच्या ताटाचा रस कुठे? आपला धर्म ही पायवाट आहे. जो या पायवाटेने जातो तो लवकर पोचतो. ज्यात साक्षात्कारी पुरुष जन्माला येतात तो धर्म. तुम्हा लोकांना धर्माचा अभिमान असला पाहिजे.
साधूंच्या रक्षणासाठी व दुष्टांचा नाश करण्यासाठी तो वारंवार अवतार घेतो असे आम्ही मानतो. तो मानव कल्याणासाठी अवतार घेत आहे. दीपाशी दीप लाविजे याप्रमाणे साक्षात्कारी पुरुषांची अखंड मालिका आहे. लोककल्याणासाठी ते जन्म घेत असतात. समाजामध्ये बुद्धिमान लोकांना नाव ठेवणे फार सोपे असते.
समाजामध्ये बुद्धिमान लोक केव्हाही फार कमी असतात, अज्ञानी लोक जास्त असतात. तेव्हा बुद्धिमान लोकांना नावं ठेवणं फार सोपं जातं.
फक्त ज्यांना काही समजले आहे त्यांनी आपल्या आचरणाने दुसऱ्यांना पटवून द्यावे. आज जरी तुम्हाला मानत नसले तरी उद्या तुम्हाला मानतील. तुमच्या अध्यात्माचा प्रभाव लोकांवर पडेल. लोक तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी येतील. मी गाणगापूरला आलो, तुम्ही माझ्या अगोदर इथे हजर आहात. मी कोणालाही इथे येण्याचे आमंत्रण दिले नव्हते, इथे या असे सांगितले नव्हते, तरी एवढ्या मोठ्या प्रमाणावर हजर राहिलात. हे काय दाखवते? तुम्ही अध्यात्माचे आचरण करा, लोक तुमच्या पाठीमागे येतील. ईश्वराची रूपे जरी अनेक असली तरी त्यातील सूत्र एकच आहे. हा एकच आहे, तो आचरणाने भिन्न वाटत आहे. तुमच्यावर येणाऱ्या संकटांना तुम्हीच कारणीभूत आहात. तुम्ही स्वतः सात्विक आहात असे समजता, पण ते देवाला पटवण्याचा प्रयत्न करता. मी कुणाचे काही बिघडवले नाही तरी माझ्यावर संकट का, असे तो विचार करतो. आपण काय करून ठेवले आहे हे तो कधीच लक्षात घेत नाही. भक्तांच्या मनात आपल्या गुरूंविषयी, ईश्वराविषयी कुठेतरी संशय शिल्लक असतो. तो संशय आमच्यासारखे गुरु दूर करतात. पाण्याच्या पाईपमध्ये हवा भरली असेल तर पाणी त्यातून वाहत नाही, ती हवा बाहेर काढून घ्यावी लागते. त्यांच्या मनात संशय असतो, त्यांच्यापासून ते बुडबुडे यायला लागतात, ते आम्हाला समजतात. तो संशय आम्ही दूर करतो. श्री रामकृष्ण परमहंस गेल्यानंतर त्यांच्या कार्याचा विस्तार विवेकानंदांनी केला. त्यांनी त्यांच्या गुरूंचे कार्य वाढवले. श्री रामकृष्ण परमहंसांसारखे पुरुष त्याच ठिकाणी पुन्हा जन्माला येत नाहीत. तसे लोकोत्तर पुरुष भारतात अन्य ठिकाणी जन्माला येतात. त्यांना दुसऱ्या प्रदेशाच्या लोकांचा सुद्धा उद्धार करायचा असतो. हे महापुरुष तेच ते कार्य करण्यासाठी जन्माला येत नाहीत. काळ बदलतो, समाज बदलतो, तशी कार्याची पद्धत सुद्धा बदलते. तुकाराम नामदेव यांनी निरनिराळ्या पद्धतीने कार्य केले. अभंग कीर्तनद्वारा लोकांना धर्म समजावून सांगितला. ज्ञानदेवांनी वारकरी पंथ स्थापन केला. त्यांनी तो पंथ स्थापून बहुमोलाचे कार्य केले. धर्म सामान्य लोकांपर्यंत पोहोचवला.
अगदी सामान्य लोकही त्या पंथात सामील होऊन कार्य करू लागले. तुकारामांनी सुद्धा सर्वसामान्यांपर्यंत धर्माचे कार्य पोहोचवले. एकनाथ महाराज यांची पद्धत दुसरी होती. ह्या महापुरुषांची व संत पुरुषांची कार्यपद्धती जरी निराळी असली तरी श्रेष्ठत्व सारखीच होती. कोणीही कमी दर्जाचे नाहीत. काही संतांनी आचार विचार सांभाळला तर काहींनी समता साधली. परमेश्वराची कार्य करण्याची कोण माणसे आहेत हे ओळखता आले पाहिजेत. काही पंथात अतिशय कडक नियम आहेत, त्यामुळे शिष्यांचे हाल होतात, मनातील भाव उसळी मारतात. त्यांना मुद्दाम त्याग करायला लावू नका. मनाला हळूहळू शिकवावे लागते, नंतरच ते त्याग व वैराग्याकडे धाव घेते. श्री गुरुदेव दत्त.